तुमचं दूध बंद होणार, आमचा मायबाप शेतकरी मराठा तुम्हाला दूध नाही देणार, भाजीपाला नाही देणार. आम्ही इकडे त्याचं तूप करू, दही करू, पण तुम्हाला देणार नाही. तुम्हाला बाजरी गहू खायचेच नाही तुम्ही, ते बी देणार नाही आम्ही. सोयाबीन बी खायचे नाही तुम्ही, डाळी दुळी आम्ही बंद करून टाकणार सगळ्या. तुम्हाला डाळी दुळी नाही काही नाही. तुम्ही काय करायचं, ते टोपल्याच्या काड्या काढायच्या आणि त्याच खायच्या. सगळे दुनियात तिथे येते, परदेशातले सगळे दुनियातले लोक येतात काळे पांढरे. आम्ही काय महाराष्ट्रातले, आम्हाला बघून द्यायचं नाही का कोणाचं घर कसं आहे, इमान कसं आहे, कोणाच्या कंपन्या कशा आहेत, मंत्रालय कसं असतं, मंत्री कुठं झोपवतो, समुद्राच्या कडीला काय काय असतं, आम्ही बघायचं नाही का? आम्ही बघायला यायला पाहिजे ना, आमची मुंबई. ते सांगा तुम्ही महाराष्ट्रातले, जातो आसामला राहायला. मग आम्ही त्यांनी जर गॅस बंद केले तर आम्ही लाकडच चाललेली संघ, आम्ही चुली पेटिणार, तीन तीन इटा घेतल्यात आम्ही, इकून एक इट ठेवली, इकून एक ठेवली, झाली भाजी भाकरी सुरू आमची. आणि जरी अडवलं तरी चारही बाजून आम्ही सुद्धा तयारी केली, चारही बाजून. त्याला आंतरवालीचा प्रयोग पुन्हा करायचं स्वप्न बघू नका, तुम्हाला ह्यावेळेस जड जाईल. सरकार मराठ्यांना मुंबईत जाण्यापासून रोखणारच नाही, हे 100% सांगतो मी तुम्हाला. पण आम्हाला पाठीमागचे काही अनुभव आहेत आणि आम्ही त्यांना जाहीरपणानं सांगितलेलं आहे, आंतरवालीचा प्रयोग पुन्हा करायचं स्वप्न बघू नका, तुम्हाला ह्यावेळेस जड जाईल. कारण तुम्ही शांततेत मराठी तिथं आमरण उपोषण करायला यायला लागले, त्यांना शांततेत येऊ द्या, शांततेत तुम्ही गांभीर्यपूर्वक आंदोलन घ्या आणि संयमानं चर्चा करून चर्चेतून मार्ग काढून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या, याच्यासाठी प्रयत्न करा. बाकीच्या भानगडीत तुम्ही पडू नका. आणि आम्ही काय थोडे नाही जाताना जिंकून, आणि जरी अडवलं तरी चारही बाजून आम्ही सुद्धा तयारी केली, चारही बाजून आम्ही शांततेतच, आम्ही कोणावर हात वर सुद्धा करणार नाहीत, खाली सुद्धा करणार नाही. परंतु त्यांनी काही आडवं लावलं की तिकडचे आणि इकडचे चारही बाजूचे मिळून ते बाजूला लोट येणार आणि चालले आम्ही पुढे. हो, आम्ही हात नाही, आमचं आंदोलन शांततेत राहणार, पण आम्ही पण चारही बाजूला तयारी केलेली. त्यांनाही मुंबईत घुसल्यावर कळलं आम्ही तयारी तरी कशी कशी केली आणि संख्या आधी कमी होती नंतर वाढत वाढत कसं काय गेली हे त्यांच्या दमादमाने लक्षात येणार.
पाटील, तुम्ही आता तयारी करताना बोलले की जवळपास 1.5 महिन्याची तुम्ही तयारी करताय सर. 1.5 महिने तुम्हाला वाटतंय शक्य आहे मुंबईमध्ये जाऊन राहणं?
ते सरकारनं ठरवायचं. आम्ही 6 महिने राहायची तयारी, आम्ही मागं गाड्या लावून ठेवल्या. म्हणजे तिकडचं आमचं धान्य संपलं की मराठा समाज इकडून सगळं खायचं प्यायचं साहित्य घेऊन येणार आहे आमचं. आम्ही आता माघारीच येत नाही, हे शेवटचं आहे. आता त्यांनी ठरवायचं, आर्थिक राजधानी आहे का मुंबई आहे, इथलं जनजीवन विस्कळीत होऊ द्यायचंय की नाही द्यायचंय, त्यांना फटका बसतोय का नाही बसतोय ते त्यांनी ठरवायचं. एका क्षुल्लक कारणासाठी, याला क्षुल्लकच म्हणते, कारण मराठा आरक्षण हे मराठा समाज ओबीसीत असताना देत नाहीत तुम्ही. एक साधा शासन निर्णय करायचा आहे आणि त्यालाही नोंदी आहेत शासकीय, म्हणजे कायद्याच्या चौकटीत जाणारे सगळे निकष मराठ्यांनी पार केले तरी तुम्ही देत नाहीत. मग आता तुमच्या मुंबईचं काय होणार आहे किंवा तुमच्या सरकारचं काय होणार आहे त्याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं. आमच्या पोरांचं भविष्याचं काय व्हायला लागलं याच्याशी आमचं देणं घेणं आहे आता.
पण पुढे तुम्ही हे पण सरकारला धमकी देताय की दूध, पालेभाज्या, धान्य सगळं बंद करू. मुंबईकरांचा काय दोष आहे याच्यामध्ये?
त्यांनी जर आमचं डिझेल आमच्या गाड्याला नाही दिलं, त्यांनी जर आम्हाला गॅस घेऊन नाही दिले वाटाणे, आमचे नेट बंद केले, आम्हाला काय तेलमीठ घ्यायचं दुकानं बंद केली, आम्ही काय पर्याय करायचा आहे? बिगर डिझेलवर गाड्या चालायची तयारी केली आहे, हे कोणालाच माहित नसतं. ते जर डिझेल बंद केलं ना, आम्ही बी इतके नमुने येतं, बिगर डिझेलाच्या गाड्या जर तुम्हाला तिथं नाही गेलेल्या दिसल्या तिथून पुढं. त्यांनी जर गॅस बंद केले तर आम्ही लाकडच चाललेली संघ, आम्ही चुली पेटिणार, तीन तीन इटा घेतल्यात आम्ही, इकून एक इट ठेवली, इकून एक ठेवली, झाली भाजी भाकरी सुरू आमची. हा, तुम्ही पण तुमचं दूध बंद होणार, आमचा मायबाप शेतकरी मराठा तुम्हाला दूध नाही देणार, भाजीपाला नाही देणार. आम्ही इकडे त्याचं तूप करू, दही करू, पण तुम्हाला देणार नाही. तुम्हाला बाजरी गहू खायचेच नाही तुम्ही, ते बी देणार नाही आम्ही. सोयाबीन बी खायचे नाही तुम्ही, डाळी दुळी आम्ही बंद करून टाकणार सगळ्या, तुम्हाला डाळी दुळी नाही काही नाही. तुम्ही काय करायचं, ते टोपल्याच्या काड्या काढायच्या आणि त्याच खायच्या. हा, तुम्हाला चान्सच नाही दुसरा. तुम्ही बघा मग आम्ही बी काय करतोय. तुम्ही आम्हाला जसा त्रास द्याल तसा तुम्हाला त्रास होणार. नाही मिळले तर तिथंच झोपेंगे आम्ही बी. रोज बसेंगे, जिथं असेंगे तिथंच, जिथं जिथं गाड्या उभं राहींगे तिथं तिथंच हम सगळे बसले वाले. हा, काय मुंबईमध्ये जेवढे ग्राउंड आहेत तेवढे, पण आंदोलनाच्या आसपासचे जेवढे तेवढे पण मागितले. तुम्हाला त्या अधिकृत 10 तारखेच्या नंतर सगळे माहिती मिळेल कोणचे कोणचे झाले. तसंच जाऊन बसणार नाही मिळालं म्हणजे काय, मुंबई आमची नाही काय, त्यांचे काय एकटेच काय नाही बसून दिलं तर म्हणजे काय, मुंबई महाराष्ट्रातली सगळे दुनिया तिथे येते, परदेशातले सगळे दुनियातले लोक येतात काळे पांढरे. आम्ही काय महाराष्ट्रातले, आम्हाला बघून द्यायचं नाही का कोणाचं घर कसं आहे, इमान कसं आहे, कोणाच्या कंपन्या कशा आहेत, मंत्रालय कसं असतं, मंत्री कुठं झोपवतो, समुद्राच्या कडीला काय काय असतं, आम्ही बघायचं नाही का? आम्ही बघायला यायला पाहिजे ना, आमची मुंबई. ते सांगा तुम्ही महाराष्ट्रात जातो आसामला राहायला मग आम्ही.
दादा, तुम्ही आता मुंबईला जाणार आहे. या पायी मोर्चा दरम्यान एखादी घटना घडली, जाळपोळ झाली किंवा कोणी या आंदोलनामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला तर त्याला जबाबदार कोण?
सरकार आम्ही करणारच नाही.
आम्ही का मागं जाळपोळ केली काय? त्याच्या पाहुण्याचं हॉटेल त्यांनीच जाळीलं, मराठीत लोक दिले ते जे ते करीन त्याच्याच गळ्यात गुतेणार आम्ही, तिकडे त्याच्याच गळ्यात गुतणार ते. कारण आमचे लोक शांततेत चाललेले आहेत रोडने. त्या जाळपोळीचा आणि आमचा काही संबंध नाही. ते काढायचं सुद्धा नाही सरकारने फिरून, फक्त जाऊ द्यायचं त्यांनी, किंवा मग 20 तारखेच्या आत त्यांनी संयमानं मार्ग काढायचा, तोडगा काढायचा. पण कायदा पारित केलेलाच चर्चा ना आश्वासन फिश्वासन ते नको, ते 7 महिने तेच लफडं होतं, आता बंद आहे. पण सरकारनं मराठा समाजाचं आरक्षणाचं आंदोलन हे गांभीर्यानं घ्यावं, ही सरकारला आमची मनापासून मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्रातल्या विनंती आहे की तुम्ही गांभीर्यानं घ्या. तुम्ही हसण्यावरती सहज हा मुद्दा नेऊ नका, कारण याचे दूरगामी परिणाम खूप सरकारला मग भोगावे लागणार आहे. आम्ही मात्र मराठ्यांच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मुंबईसह महाराष्ट्रातला एकही मराठा हटणार नाही. आणि मराठ्यांनी उद्यापासून महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांनी आंदोलनाच्या तयारीला लागावं ही सगळ्याला विनंती.